नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण तलाठीचे झालेले पेपर्स बघतोय. आज आपल्याला इंग्लिश बघायचं आहे. इंग्लिशमध्ये व्होकॅब आहे, ग्रामर आहे, कोणते टॉपिक्स येत आहेत ते आपल्याला बघायचं आहे, कशा पद्धतीचे प्रश्न आहेत. हे झालेले पेपर जसेच्या तसे तुमच्यासमोर आणलेले आहेत. प्रश्न आहे, select the most appropriate meaning of the given idiom. Go under the knife. बघा, to be in a dangerous situation, to be held hostage, to be stabbed, to have a surgery. तुम्हाला विचारलंय की ॲप्रोप्रिएट मिनिंग सांगा. बघा, आणि इंटरेस्टिंग आहे, एक मेडिकल ऑपरेशन जेव्हा होतं ना त्या संदर्भात हे आहे, गो अंडर the nip. आता चाकूचा वापर होणार आहे म्हणजे to have a surgery, operation होणे, सर्जरी होणे, त्यासाठी ही इडियम वापरली जाते. पुढे जातोय आपण, select the option that expresses the given sentence in passive voice. बघा, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये तुम्हाला या ठिकाणी हे सेंटेन्स हे करायचं आहे. Manish hit the monkey with stone. बघा, select the option that expresses in the given sentence in passive voice. आता इथे म्हटलंय the monkey hit Manish with a stone, Manish has been hitting the monkey with a stone, Manish had hit with a stone the monkey, the monkey was hit with a stone by Manish. बघा, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, तीन गोष्टी तुम्हाला ओळखणं गरजेचे असतात. आता तुम्ही जर या वाक्यात बघितलं, Manish hit the monkey with a stone, इथे सब्जेक्ट मनीष आहे, ऑब्जेक्ट तो स्टोन नाहीये, ऑब्जेक्ट the monkey आहे. कोणाला मारतोय? मंकीला मारतोय. लागतो कोणाला? मंकीला लागतंय. म्हणजे the monkey पासून सुरुवात होईल वाक्याची, ऑब्जेक्ट सब्जेक्ट होईल the monkey. आता इथे हिट येईल का? इथे हिट आहे की वाज हिट येईल? बघा, the monkey हिटचा वाज हिट होईल. The monkey was hit with a stone by Manish. Okay, 4 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. पुढे जातोय आपण. प्रश्न तुमच्यासमोर आहे, parts of the following sentence have been underline and given as options. Select the option that contains an error. I will give Samantha the packet. I will give her when I see her tomorrow, or else I will ask Philip to taking it from me and give it to her. आता घोळ कुठे आहे? या will give मध्ये, I C हर मध्ये आहे, टेकिंग it from मध्ये आहे की will give मध्ये आहे? थोडंसं नीट वाक्य जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल. I will give Samantha the pocket, हे तर जनरल वाक्य आहे. Will give मध्ये घोळ असण्याची शक्यता नाहीच आहे.
I will give her when I see her, when जेव्हा मी तिला पाहिलं, टुमारो, इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही. Or else I will ask Philip, I will ask Philip to. हे जे टू आहे ना, टू टू म्हणजे इन्फिनिटिव्हचं वाक्य आहे. टूच्या पुढे टेक आला पाहिजे, टूच्या पुढे V1 आला पाहिजे. To take it from me and give it to her. Okay, या ठिकाणी उत्तर 3, उत्तर 3 तुमच्या समोर आलं पाहिजे. Select the most appropriate article to fill in the blank. If no article is required, select no article. बघा, 4 नंबरचा प्रश्न आहे, आर्टिकल काय वापरायचं? His teachings were dash dash eye opener for all the students. Eye ओपनरच्या आधी काय वापरणार? आयची सुरुवात आ पासून झाली आहे, आ आ वॉवेल आहे. 4 नंबरचा प्रश्न आहे. मग an, no article, a article की the article? Her teaching were dash dash eye opener for all the student. आता हे जे I opener आहे ना, इथे फक्त त्या साऊंडवरून नाही चालणार तुम्हाला. I opener एक स्पेसिफिक याच्याबद्दल ती बोलल्या जात आहे, ते फिक्स आहे, निश्चित आहे, त्यामुळे इथे द येणार आणि हे चुकवणार. बरेच जण ॲनला क्लिक करून घरी येणार, ते चुकणार. पुढे जातोय. Select the most appropriate verb to fill in the blank. 5 नंबरचा प्रश्न, He will pick up the papers once you evaluating them. He will pick up the papers once you will finish, will be finishing, will he had finish, finish. आता इथे विल म्हटलं, he will pick up the papers. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे जेव्हा सिम्पल फ्युचर आहे, इकडे सिम्पल प्रेझेंट येणार, जोडीची ती सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. सिम्पल प्रेझेंटचं कोणतं ऑप्शन येऊ? He will pick up the papers once you finish evaluating them. Finish. पुढे जातोय मी. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तत्पूर्वी अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल, व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. चाणक्य बॅच तुमच्यासाठी आहे आणि बेसिकपासून सगळं या ठिकाणी आपण कव्हर करतोय रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपामध्ये. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला पंक्च्युएशन मार्क संदर्भात हा प्रश्न दिलेला आहे. तुम्हाला म्हटलंय काय, the given sentence is missing punctuation marks, choose the correctly punctuated sentence. तुम्हाला या ठिकाणी हे ब्लॅकमध्ये जे दिलंय ना, हे एक वाक्य दिलंय, त्याच्यामध्ये कोणतंही पंक्च्युएशन मार्क दिलेलं नाहीये आणि मग तुम्हाला योग्य पंक्च्युएशन मार्क असलेलं सेंटेन्स निवडा असं म्हटलेलं आहे. बघा आता इथे लो मॉइश्चर, आता हे low moisture, low moisture, low moisture, low moisture, low moisture mozzarella can have a longer shelf life, stronger flavors and easier melting, while fresh creamy variants must be consumed within the first couple of days of production.
आता कुठे कॉमा द्यायचा, कुठे काय करायचं, कुठे कोणतं चिन्ह वापरायचं, लो मॉइश्चर इथे पहिल्या वाक्यात जे लिहिलं ना अशा पद्धतीनेच लिहिलं जातं. इथे दुसरं आणि तिसरं तर सरळ कट होतंय. पुढे mozzarella can have a longer shelf life. हे सेल्फ लाईफ नंतर कॉमा पाहिजे, यस इथे आहे, चौथ्या वाक्यात आहे. Stronger flavours and easier melting, melting नंतर कॉमा पाहिजे, यस दोन्ही ठिकाणी आहे. While fresh creamy variant must be consume within. आता इथे जर पुढे विदिन आहे तर त्याच्या आधी कॉम्याची गरज नाहीये. इथे गेम झाला, चौथं चुकलं, पहिलं विधान तुमचं बरोबर आलं पाहिजे. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा, to get a toe hold, to get a toe hold, to get stuck in a difficult situation, to obtain a stable position from which one can progress in particular industry or area, to get promoted through hard work, to get in control difficult situations easily. 7 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. To get a toe hold म्हणजे छोटीशी संधी मिळणं म्हणतो आपण त्याला. काय म्हणणार मग तुम्ही? To obtain a stable position from which one can progress in a particular industry or area. To obtain a stable position from which one can progress in particular industry म्हणजे एखाद्या ठिकाणी एक स्टेबल पोझिशन भेटणे असं त्याला म्हणूया, संधी मिळणे असं त्याला म्हणूया. पुढे जातोय. Select the most appropriate question tag to fill in the blank. Appropriate question tag. Somebody told you about the incident. Don't they, haven't they, didn't they, doesn't they. 8 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा question number 8. Somebody told you about the incident. आता हे समबडी जे याच्यासाठी क्वेश्चन टॅगमध्ये काय वापरतात तो नियमच माहीत पाहिजे तुम्हाला. तिथे देच वापरतात, तो सगळीकडेच आहे, दे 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 दे, पण don't, haven't, didn't, doesn't तो या टोल्डवरून घ्यायचा आहे. टोल्ड हे भूतकाळी रूप आहे, टोल्ड भूतकाळी रूप आहे. मग काय? 8 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. टोल्ड भूतकाळी असेल तर do not तर आम्ही म्हणू शकत नाही, ते वर्तमान काळात आहे. हॅवचा काही संबंधच नाही, ते डज नॉटही आम्ही म्हणणार नाही. डिडंट, डिडंट दे असं या ठिकाणी येणार आहे. काय? डिडंट दे. पुढे जातोय. The given sentence has an error. Select the option that correctly rectifies the error. बघा तुम्हाला रेक्टिफाय करायचा आहे एरर. 9 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. I am going at 24th of July. घोळ कुठे?
ॲट म्हणणार का, इन म्हणणार, ऑन म्हणणार, वेंट म्हणणार, गॉन म्हणणार? I am going on, going on म्हणणार. प्रिपोजिशन या ठिकाणी ऑन येणार. पुढे, part of the given sentence has been underlined contains an error. Select the option that rectifies the error. बघा, एरर जो आहे तो दुरुस्त करायचा आहे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Shall have went to bed by the time Manish gets back. Shall have went, shall go, shall went, shall had gone, shall have gone. बघा, 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. शॅल have, आता हा शॅल have आहे, हे वर्तमानकाळी रूप आहे व्हर्बचं, हेल्पिंग व्हर्बचं. याच्या पुढे वेंट कसा येईल? इथे गॉन आला पाहिजे. Shall have gone to bed by the time Manish gets back. Shall have gone असं आला पाहिजे. बघा, तुम्हाला टेन्सवर कशा पद्धतीचे प्रश्न येत आहेत ते जरा बघून घ्यावे लागतील. या पद्धतीने अभ्यास करावा लागेल, नाहीतर भरतोय तलाठीचा फॉर्म, काय येतंय परीक्षेला तेच माहीत नाही, असं नका करू. मी तुमचे खूप सारे पेपर घेणार आहे, बिनधास्त राहा. Two words are underlined, one of them is incorrect. Identify the correct spelling of the incorrect word from the option. The inconvenience caused by the construction work in the neighbourhood is a lot. आता इथे इनकन्व्हिनियन्समध्ये घोळ आहे की नेबरहुडमध्ये घोळ आहे? 11 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. नेबरहुडची स्पेलिंग इथे बरोबर आहे का की इथे खाली बरोबर आहे? Neighbourhood, NEIGHBOURHOOD बरोबर आहे. नेबरहुडमध्ये काही घोळ नाही, इनकन्व्हिनियन्समध्ये घोळ आहे. इनकन्व्हिनियन्स अशी पाहिजे. IN in, conve CONVE, nience NIENC, inconvenience. इथे इनकन्व्हिनियन्स नाहीच म्हटले, लगेच कळायला पाहिजे. हा काही फार अवघड नाहीये. इनकन्व्हिनियन्स म्हणजे काय? गैरसोय होणे. Select the most appropriate option to fill in the blank. Most appropriate option तुम्हाला म्हटलं आहे. You dash have not wasted any time. You a certain, you certainty, certainly, certain. 12 नंबरचा प्रश्न आहे. निश्चितता असणे, तुला गरज आहे त्याची, गरज असणे, जरूरत असणे, certainly. You certainly have not wasted any time. पुढे 13 नंबरचा प्रश्न आहे. Select the most appropriate synonym of the underlined word. He made an endeavour to learn a new language. Endeavour म्हणजे काय? Neglect, quit, halt, attempt. 13 नंबरचा प्रश्न आहे. प्रयत्न करणे, एंडिव्हर म्हणजे प्रयत्न करणे, अटेम्प्ट करणे. अटेम्प्ट म्हणतो ना आपण, माझे 2 अटेम्प्ट झाले, 3 अटेम्प्ट झाले, प्रयत्न झाले. पुढे दिलं आहे, in the following sentence one of the four underlined word is incorrectly spelled. Identify the incorrectly spelled word. बघा, 14 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. इनकरेक्टली स्पेल्ड कुठे दिसतंय? बघा, ज्याच्या खाली अंडरलाईन्स केलेले आहेत तिथेच आपण फोकस करूया. थोडं झूम करतो. ओके, 14 नंबरचा प्रश्न आहे. रेस्टॉरंट खाली अंडरलाईन आहे. मेंटेनन्स, कन्व्हिनियंट, डेस्टिनेशन. चला लगेच कळायला पाहिजे काय चुकतंय. डेस्टिनेशनमध्ये काही घोळ आहे का हो? डेस्टिनेशन, डेस्टिनेशन काही घोळ नाहीये. डेस्टिनेशन बरोबर आहे. रेस्टॉरंट बरोबर आहे. मेंटेनन्स बरोबर आहे. कन्व्हिनियंटमध्ये घोळ आहे ना सेट. कन्व्हिनियंट कसं लिहायचा? CONV पाहिजे. कन्व्हिनियंट NIENT convenient असा पाहिजे. तिथे घोळ झालाय. पुढे जातोय मी. Select the most appropriate punctuation mark to fill in the blank. 15 नंबरचा प्रश्न आहे. अप्रोप्रिएट पंक्च्युएशन मार्क बघा. Could you please pass me the salt. पुढे काय येईल? Question mark, colon, exclamation mark, period. Could, could म्हणजे प्रश्नार्थी चिन्ह आहे ना? यस. मग काय सरळ प्रश्नचिन्ह येईल, क्वेश्चन मार्क येणार. चुकायला नको. तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करा तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या. 16 नंबरचा प्रश्न. Select the option that expresses the given sentence in passive voice. Someone scattered flowers on the floor. बघा 16 नंबरचा प्रश्न आहे. आता इथे समवन हा सब्जेक्ट आहे आणि the floor हा ऑब्जेक्ट आहे. वाक्य सुरुवात तर the floor पासूनच होणार आहे, काही विषय नाही. पण is, is, has been, is being हा जो स्कॅटर्ड आहे ना, याचं इकडे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये काय होणार एवढं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. स्कॅटर्ड 16 नंबरचा प्रश्न आहे. Is scattered with flowers. बघा इथे फ्लॉवर्स आहे, विथ the flowers, इथे द वापरण्याची गरज नाही काही. हॅज बीन तर येतच नाही. बीइंग कधी येईल? बीइंग ING असेल वर पॅसिव्हमध्ये तरच बीइंग येतो, त्यामुळे बीइंग वाला वाक्य पहिले कट करा. हॅज बीनचा विषयच नाही. राहिला विषय इजचा, इथे द मुळे 2 नंबरचा ऑप्शन कट झाला. The floor is scattered with flowers. Select the most appropriate synonym of the given word. बघा इनसॉल्वंट हा शब्द आहे. इम्पर्टिनंट, सेंट, हंबल, ॲडॉल. 17 नंबरचा प्रश्न. इनसॉल्वंट म्हणजे उद्धट. उद्धटसाठी समानार्थी शब्द कोणता? तर इम्पर्टिनंट हा समानार्थी शब्द आहे उद्धटसाठी. ओके, पुढे जातोय. Select the most appropriate synonym of the given word. Scared म्हणूया आपण. स्केअर्ड म्हणजे काय? भयग्रस्त, घाबरलेला. मग याला काय? पेट्रीफाईड, कॉन्फिडंट, इंट्रेपिड, कंपोज. भयग्रस्तला काय म्हणतो आम्ही? पेट्रीफाईड हा शब्द आहे भयग्रस्तसाठी. बघा पेट्रीफाईड, भयग्रस्त. Select the most appropriate option to fill in the blank. बघा तुम्हाला रिकामी जागा भरायची आहे. 19 नंबरचा प्रश्न.
He should be terminated from the job for his dash remark about the superiors. त्याला जॉबवरून काढून टाकलंय का? त्याचे सुपेरियर आहे, त्यांनी त्याचं अनालिटिकल, अब्युजिव्ह, ऑब्सोलेट, कॉम्प्लिमेंटरी कशा पद्धतीचा रिमार्क दिला, त्या रिमार्क संदर्भातलं जे ॲडजेक्टिव्ह आहे ना ते तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे. अपमानास्पद असा जो म्हणजे निगेटिव्ह स्वरूपाचा, त्याला अब्युजिव्ह हा शब्द आहे, रिमार्क दिलाय, त्यामुळे त्याला टर्मिनेट करण्यात आलेला आहे किंवा करणं गरजेचं आहे. पुढे parts of the given sentence have been underline, one of them contains error. चला एरर कुठे बघूया. 20 नंबरचा प्रश्न आहे. The professor along with her colleagues are conducting ground breaking research in the field. Apart from, into a field, is conducting. गोळ कुठे? 20 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. The professor along with her colleague, त्यांच्या कलिगसह, अलॉंग विथ काही प्रॉब्लेम नाही. आर कंडक्टिंग, आता कलिग जे आहे याच्या पुढे आर वापरायचं की नाही वापरायचं हा मुद्दा आहे आणि तिथेच घोळ आहे. Is conducting म्हणावं लागेल. पुढे इन the field काही प्रॉब्लेम नाही, इन the फील्डला इंटू नाही म्हणणार आम्ही तिथे. ओके, is कलिगच्या पुढे इजच येणार. तुम्हाला वाटेल कलिग म्हणजे जास्त नाही, तिथे इज वापरला जातो. Select the most appropriate meaning of the given idiom. On pins and needles, in a state of anxiety and tension, in a state of calmness and silence, in a state of harmony and happiness, in a state of dullness and stillness. On pins and needles. 21 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ऑन पिन्स अँड निडल्स म्हणजे एकतर याची दुःखाची situation, in a state of anxiety and tension, on pins and needles. Select the most appropriate option to fill in the blank. बघा, मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन म्हटलेलं आहे रिकामी जागा भरण्यासाठी. He was falsely accused dash stealing confidential information from the company and had to prove his innocence in court. बघा 22 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. He was falsely accused, मग त्याच्यावर चुकीचा आरोप केला आहे, काहीतरी स्टीलिंग केल्याचा, काहीतरी चोरल्याचा, कॉन्फिडेन्शियल गुप्त इन्फॉर्मेशन चोरल्याचा आरोप त्याला, with stealing, of stealing, for stealing, at stealing, काय म्हणणार आरोपासाठी, काय म्हणणार आम्ही? अक्यूज डॅश डॅश म्हणजे ती एक फ्रेजच आहे. Accuse of stealing confidential information, accuse of म्हणावं लागेल. पुढे जातोय मी. 23 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. Mister Ram Gopal Sharma never talks politely with his subordinates.
आता क्वेश्चन टॅग आहे, मिस्टर रामगोपाल शर्मा. आता यांच्यासाठी आम्ही काय वापरणार? पहिला मुद्दा. त्यांच्यासाठी आम्ही ही वापरणार, तो सगळीकडे जे ही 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 ही. नेव्हर, नेव्हर कधी नाही. आता नेव्हर जर बघितलं तर ही निगेटिव्ह सेन्स आहे. उत्तर इथे जे इथे निगेटिव्ह असल्यामुळे खाली निगेटिव्ह आले कट करा. डू की डज, ही असेल तर आम्ही पुढे यस वापरतो. सरळ आहे डज he. बघा काठाकाठीचा विषय आणि थोडासा नियमही माहीत पाहिजे, वाचावं लागेल तुम्हाला. Select the option that rectifies the error in the given sentence. Error, I were dancing every day when I was in school. कशा पद्धतीने हे वाक्य लिहिणार तुम्ही? I dance every day when I was school. I have been dancing every day. I was dancing. I had dance. I dance. बघा इंटरेस्टिंग आहे. I was dancing हे तर चुकलंच. I dance every day when I was in school. I dance म्हणावं लागेल. पुढे जातोय मी. Select the option that rectifies the error in the given sentence. I were dancing every day. अरे झालं, sorry. Select the most appropriate word. बघा बरं का. Please tune in to dash dash FM radio channel. F एमचं F F A पासून वॉवेल साऊंड आहे ए, तिथून या ठिकाणी याची सुरुवात आहे. FM and FM and some a no word required. 25 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. An FM radio channel. ये एफ वरून नाही, ये पासून ना त्याचा वॉवेल साऊंड तो आम्हाला लक्षात घ्यावा लागेल. ॲनने सुरुवात करावी लागेल. अभ्यास कट्टा आहे, तलाठी भरती आहे, तुमची सुरुवात चाणक्य बॅचने झाली पाहिजे. शेवट पोस्ट निघण्यामध्ये होणार आहे. चला सगळ्यांना शुभेच्छा आहेत अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना. थांबूया, धन्यवाद.